माझं नाव दीक्षा शंकर सोनवणे. माझी आत्ताच जिल्हा निवड चाचणीमध्ये निवड झाली. आता मी महाराष्ट्र केसरीसाठी पुढं वाटचालीसाठी निवड झाली आहे.
आज राजूर गेस्ट हाऊस या ठिकाणी एक कार्यक्रम आम नियोजन कार्यक्रमाचं नियोजन झालं होतं. कार्यक्रमाचं नियोजन अशा प्रकारे होतं की अकोले तालुक्यामध्ये अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये कुमारी दीक्षा शंकर सोनवणे मुर्शद हिचा जिल्हा निवड चाचणीमध्ये कुस्ती क्रीडा क्षेत्रामध्ये जिल्हा निवड चाचणीमध्ये तिला निवड करून महाराष्ट्र स्टेट लेवलला तिला खेळण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्याचं तिला संधी मिळालेली आहे. आणि त्या निमित्ताने अकोले तालुक्याच्या वतीने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तसेच अनेक पक्षांच्या वतीने राजूर गेस्ट हाऊस या ठिकाणी पक्षाचे अनेक पदाधिकाऱ्यांनी येऊन सर्व पक्षांच्या तिला प्रोत्साहनपर शुभेच्छा दिल्या आणि तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन आजचा कार्यक्रम हा संप.